New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
ढोल ताशा, पारंपरिक वाद्यांचा गजर, धनगरी ढोल, लेझीम, झांज पथकांचा निनाद, गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरयाचा गजर, नऊवारी साड्यांचा मराठमोळा शृंगार लावलेल्या महिला, मुली, पारंपरिक वेशातील पुरुष मंडळी, घरोघरी पंचपक्वान्नांचा दरवळ, खीर मोदकांच्या प्रसादाचा थाट अशा थाटात शनिवारी श्री गणरायाचे आगमन झाले. उत्साहपूर्ण वातावरणात मांगल्याचे प्रतीक असलेल्या बुद्धिदेवता श्री गणरायाची घरोघरी सार्वजनिक मंडळाच्या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात आली. साके, तालुका कागल येथील शहाण्णव मराठा ग्रुपची पारंपरिक वाद्यासह महिलांनी एकाच वेशभूषेने गणरायांचे जल्लोषात स्वागत केले. शिवभक्ती तरुण मंडळाने धनगरी ढोलांच्या वाद्यात मिरवणूक काढली. उजनी येथील साईनाथ तरुण मंडळाच्या वतीने महिलांनी टाळ मृदुंग भजन करत विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेत दिंडी सोहळ्याने गणरायाचे स्वागत केले. यंदाही मंडळाच्या गणेशांचे आगमन पारंपरिक वाद्याच्या गजरात झाले. यावेळी महिलांनी डोक्यावर कलश घेऊन आगमन मिरवणुकीत सहभाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणेच मंडळाकडून यंदाही गणरायाच्या आगमन सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा महिलांनी भव्य रांगोळ्या काढल्या होत्या. फुलांच्या माळांनी सजवलेल्या ट्रॅक्टरवरून गणरायाची भव्य आगमन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील मुख्य मार्गावरून महिलांनी औक्षण करून सुख समृद्धी लाभावी यासाठी गणरायाला साकडे घातले. विशेष प्रतिनिधी सागर लोहार, कागल.